नमस्कार. जत विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींचं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं मनापासून आभार व्यक्त करतो. जत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत शांततेमध्ये पार पडलेली आहे. सर्व मतदार बंधू भगिनींनी खूप चांगल्या पद्धतीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सहकार्य केलं. विरोधकांनी खूप खालच्या लेवलला जाऊन टीका केलेली असताना सुद्धा आणि मी बाहेरचा आहे असा मुद्दा उपस्थित केलेला असताना सुद्धा तुम्ही सर्वांनी मला स्वीकारलं, खूप खूप प्रेम दिलं, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यासाठी काम करणारे महायुतीतले सर्व नेते मंडळी, सर्व भारतीय जनता पार्टीवरती, महायुतीवरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व गावचे सरपंच, माजी सरपंच, सर्व पदाधिकारी, सोसायटीचे चेअरमन, सगळे पदाधिकारी.